सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. आवादा कंपनी बाहेर चहाच्या टपरीवर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शींचा जबाब महत्त्वाचा आहे. 6 डिसेंबरला दुपारी 12:30 वाजता घुले साथीदारांसोबत कंपनीच्या गेटवर आला. सुदर्शन घुलेनं साथीदारांसोबत वॉचमॅनला शिवीगाळ केली. मारहाणी दरम्यान कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे आले. घुलेंनी मी वाल्मिक कराडचा माणूस असल्याचं सांगितलं. कंपनी सुरू ठेवायची असल्यास 2 कोटी अण्णाला द्या अशी धमकी दिली. मारहाणी दरम्यान सरपंच संतोष देशमुख घटनास्थळावर आले. कंपनी बंद करू नका, गावातील लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती देशमुखांनी घुले आणि त्यांच्या साथीदारांना दिली. या संदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, आपण पाहतोय की एक एक नवे नवे पडदे याचे समोर येत आहेत, एक एक पैलू समोर येत आहेत या घटनेचे. आणि आता नुकतंच जे आहे ज्या चहा टपरी जी आहे आवादा कंपनीच्या बाहेर, त्या चहा टपरीवरील चहा पिणाऱ्यांचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. या संदर्भातला काय अधिकचा तपशील समोर येतोय?
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर जे आरोपपत्र SIT आणि CID ने दाखल केलं होतं त्याच्यातले अनेक जे म्हणणं होते लोकांचे किंवा मसाजोग लोकांचे जे म्हणणं होते ते समोर येऊ राहिलेले आहेत. जे जबाब त्यांनी घेतलेला आहे म्हणजे CID आणि SIT ने एवढी बारीकपणाने चौकशी केली की 6 डिसेंबरला त्या टपरीवर बाहेर चहा कोण पित होता त्यांचा सुद्धा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. म्हणजे जे लोकांनी ज्या चहा पित होते त्या लोकांनी बघितलं होतं की तिकडे जे लोक आले होते ते वॉचमॅन सोबत हुज्जत घातली, त्यांच्यानंतर भांडणं झाले. त्या भांडणं झाल्यानंतर सरपंच संतोष देशमुख तिकडे हजर झाले आणि ते स्वतः म्हणले हे कंपनी चालू राहू द्या, इकडे बरेचसेच आपल्या गावचे लोक काम करतात, पोट भरतात, हे कंपनी बंद झाली तर त्यांचं अवघड होईल असं संतोष देशमुख यांनी त्यांना म्हणलेलं आहे. तरी सुद्धा हे खंडणी मागण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले होते हे सिद्ध झालेलं आहे.
जी
जान्हवी,
अगदीच आमिर, ज्याप्रमाणे या चहा पिणाऱ्यांचा जबाब नोंदवण्यात आलाय त्याचप्रमाणे फिर्यादी जे शिवराज देशमुख जे त्यावेळेला संतोष देशमुख यांच्यासोबत त्यांच्या गाडीमध्ये होते त्यांचा देखील जबाब नोंदवण्यात आला असल्याचं समजतंय. या संदर्भात काय माहिती?
नक्की जर आपण बघितलं तर अधिकारी जे शिवराज आहेत त्यांचं पण जबाब नोंदवण्यात आलेलं. म्हणजे नेमकं आता SIT आणि CID ने जान्हवी ह्याच्यात नेमकं काय केलेलं आहे, जे जे जबाब त्यांनी घेतलेले आहे पण ते पुरावेशीर घेतलेलं आहे. नेमकं कोणाचा जबाब घेतल्यानंतर कोण काय म्हणू शकतोय म्हणून ते आपलं जबाब व्यवस्थित घेण्यात आलेलं आहे. जसं की वॉचमॅनची मारहाण करताना जर गेटच्या बाहेर चहाची टपरी असेल तर चहाची टपरीवर त्या ठिकाणी कोण होतं त्यांचेही जबाब नोंदवण्यात आले. नेमकं काय तर न्यायालयात जेव्हा हजर करताल तर हे लोकांना सांगू शकतात की हे 4-5 लोक त्या गेटवर वॉचमॅनला मारहाण करत होते आणि आम्ही प्रत्यक्ष ती मारहाण बघितलेली आहे, असा पुरावा CID आणि SIT ने ठेवलेला आहे. जान्हवी,
अगदी ज्याप्रमाणे शिवराज देशमुख यांनी सांगितलंय की 3-4 तास ही केस घेतलीच नाही, तक्रार दाखल करून घेतलीच नाही पोलिसांनी, या अर्थी पोलिसांचा देखील यामध्ये कुठे हात आहे? या पोलिसांवर आता कशी कारवाई करण्यात येणार आहे?
जर आपण बघितलं तर मसाजोगचे लोक जे होते आणि ते शिवराज जे आहेत ते त्यांचं पहिल्यापासूनच म्हणणं होतं शिवराज देशमुख यांचं की मी हे तर संतोष देशमुख यांचं अपहरण झाला त्यावेळेस पोलीस स्टेशनला गेलो होतो केसच्या, पण ते तक्रार घ्यायला तयार नव्हते, हे पहिल्यापासूनच त्यांचं म्हणणं आहे. पण ते आज हे तर समोर आलेलं आहे जान्हवी.
बरोबर. जी
म्हणजे जेव्हा ते लोक शिवराज देशमुख हे गेले होते ते लोकांना सांगायला की सरपंच अपहरण झालेलं आहे, पण त्या तिकडच्या पोलिसांनी त्यांची दखल घेतली नाही.
जी
पण ते वेळ निघून गेला होता, 3 ते 4 तास झाले होते तोपर्यंत इथं तर संतोष देशमुखला मारहाण झाली होती.
हम्म हम्म
त्यानंतर पोलीस बाहेर पडले, तोपर्यंत संतोष देशमुख आपल्यात राहिले नव्हते.
अगदीच अगदीच. धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.